दाखवते ते बघा.
कशी आहे?
छान.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. खूप दिवसांनी मी आज सकाळी व्लॉग करते आहे. मी मागे सांगितल्याप्रमाणे ते आंबेडकर जयंतीचा जो 4 दिवसाचा कार्यक्रम होता त्याच्यामध्ये मी खूप बिझी होते आणि ते सगळे व्हिडिओज मी टाकलेले आहेत माझ्या चॅनलवर, तर ते नक्की तुम्ही पाहून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्या व्हिडिओमध्ये भाषण आहे, पैठणीचा खेळ आहे आणि त्याच्यानंतर जो जयंतीचा जल्लोष होता आणि बक्षीस समारंभ, ते सगळं आहे. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा माझे व्हिडिओ शेअर करा. आणि आता माझे 350च्या वर सबस्क्रायबर झालेले आहेत, तर लवकरच माझी इच्छा आहे की माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हावेत आणि तुम्ही सगळेच मला त्यासाठी सपोर्ट करा. तर आज मुलांचं ठरलं होतं, फ्रीजमध्ये जे हे होतं panipuri चं पॅकेट, तर panipuriच खायची आहे सकाळी सकाळी. तर खरं तर panipuri हा इव्हनिंगमध्ये खाण्याचा snacks आहे, म्हणून त्यांना सांगत होते की आपण संध्याकाळी करूया, तर नाही, दोन्ही मुलांना सकाळीच panipuri खायची आहे. सतत सकाळी पोळी भाजीच होते, जरी मुलांचा डबा नसेल तरी यांचा डबा असतोच, तर त्याच्यामुळे पोळी भाजीच होते. तर त्यांना काहीतरी आज चेंज हवा होता आणि ते पण मी विचार केला की पोटभर व्हायला हवी, म्हणजे नुसती panipuri म्हणजे ती बुंदी जी असते खारी बुंदी, ती आणू नकोया. तर मी सकाळीच वाटाणे उकडून घेतलेले होते, वाटाण्याची उसळ करणार होते, तेच पांढरे वाटाणे ती कामी येत आहेत. आता पटकन तयार करते आहे. तर याच्यामध्ये कसं पुऱ्या ज्या असतात त्या फक्त आपल्याला तळायच्या आहेत आणि गोड पाणी आणि तिखट पाणी ते आपल्याला फक्त पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तिखट मीठ वगैरे काही ॲड करायची आवश्यकता नाही. आणि ही आहे जलानीची panipuri, यापूर्वीसुद्धा मी केलेली आहे आणि मुलांना आवडते, पोट भरून खाता येतं घरी असल्यानंतर. तर चला आता पटकन सुरुवात करते. तर आता इथे बघा वाटाणे व्यवस्थित फुललेले आहेत, शिजलेले आहेत चांगले, त्यांचे साल वर आलेले आहेत आणि थोडासा सोडा घातला असल्यामुळे कसं ते व्यवस्थित शिजतात. आता मी इथे तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. मागे जे तळण तळलं होतं तर त्याचे काही कड आहेत त्याच्यामध्ये, पण मी यामध्येच तळून घेणार आहे आता पुऱ्या. तुमच्यापैकी कोण कोण या जलानीची panipuri घरी करतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुऱ्या आहेत तळायच्या आणि खजूर इमलीची चटणी आहे आणि panipuri पुदिन्याची चटणी आहे. तसं पुदिना माझ्याकडे होता घरी, पण इथे आता ही चटणी डायरेक्टली आपल्याला मिळते पावडर, तर म्हणून हीच करणार आहे मी. पहिल्यांदा हे तिखट पाणी करून घेते. हे व्यवस्थित मिक्स करून ठेवते आधी.
panipuri तयार आहे आणि आता मी रेवाला बनवून देते.
मी तुम्हाला दाखवते ते बघा.
हा, रेवा दाखवते. हा, कशी आहे?
छान.
छान बनली आहे, पण अजून खायची बाकी आहे ना. आता पहिल्यांदा आपण काय करायचं, ते असं हा.
असं करायचं. असं करायचं येते.
आणि याच्यामध्ये आपण काय टाकायचं? याच्यामध्ये आपण टाकायचं हे रगडा. त्याला काय म्हणतात?
लगडा.
आणि हे आहे गोड पाणी. असं घेता येईल. हा बघ, दादाला तिखट आवडते की नाही? आपण तिखट पाणी त्याला जास्त टाकायचं, 2 चमचे टाकायचं.
बस. अरे, 2 चमचे.
म्हणजे ते पूर्ण नाही ना भरलं. बघ कसं आलंय.
मस्त आहे.
तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर, अरे बापरे, डेकर पण आली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.